नमस्कार, मी चैत्राली यमगर आपल्यासाठी घेऊन आली आहे. हे काय सुरू आहे? ही आरोही का बरे एकटीच बडबड करत आहे? अरे थांबा, मीच पाहते जरा काय गोंधळ झाला आहे ते. हा कोण समजतो मला? मला या आरोही परांजपेला सिरियसनेस कळत नसेल का एखाद्या केसबद्दल? आरोही तोच रागात येत माझ्यासमोर उभी राहिली. मॅडम, काय झालं? मी विचारलं. दिसत नाही का तुला? वैताग वैताग आला आहे मला तुझ्या त्या हिरोचा. हिरो हिरो म्हणून आता डोक्यावर बसवला आहेस तू. असं म्हणून आरोही डोक्यावर हात मारतच निघूनही गेली हो. पण मी कुठं बसवलं आहे त्याला डोक्यावर? थांबा, समोर सत्या उभा आहे, त्याला जाऊन विचारते. म्हणून मी त्याच्याकडे गेली तर ह्याचं काय भलतंच. अहो, ह्याने तर माझ्या फक्त नकारात्मक मान हलवली आणि निघूनही गेला की हो माझ्या नजरेसमोरून. आणि हे काय, राधेचा दिवाना डॉक्टर प्रेमही इथे. <coughs> बाई, नक्कीच काहीतरी मोठा गोंधळ झालाय. मी पळते आता, पण तुम्ही मात्र ऐका काय झालं पुढे ते. संपूर्ण भाग ऐकून जा हो, आणि आवडल्यास कधी कधी लाईकही करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे वा, ज्युनियर आहे का? मग तर भारीच आहे की, रोज दिसत असेल हा नजारा. आता डॉक्टर प्रेम डोळा मारत सत्याला म्हणतो. सत्या मात्र आता परत तिच्याकडे पाहत होता. तिच्या गालावर पडलेली खळी त्याला तिच्याकडे ओढत होती. शिवाय ते कानातले झुमकेही. नुसतंच पाहणार आहेस की कधी प्रपोजही करणार आहेस? डॉक्टर प्रेम त्याच्या खांद्याला खांदा हलका मारून म्हणतो. प्रपोज? सत्या थोडासा चमकून पाहतो त्याकडे. तिला भाऊसाहेब आवडतात, सत्या बोलतो. त्याच्या डोळ्यात आता भयानक उदासीनता होती. व्हॉट? काय बोलतोस तू? तसं प्रेमला चांगलाच धक्का बसतो. पण तुझा भाऊ आता नाही ना जगात? पुढे 2 मिनिटांनी शांतता भंग करतच प्रेमच त्याला विचारतो.
चल, तुला अनुष्काची ओळख करून देतो. पण आता सत्या तोच विषय तिथेच थांबवतो आणि त्याला घेऊन जातो. अनु, तो आत येताच तिला हाक मारतो. अनुचा जस्ट नाश्ता संपला होता. त्याची आई तिथल्याच असलेल्या वॉशरूमकडे गेली होती आपला हात धुवायला. अनु आणि आरोही दोघीच आता तिथे होत्या. त्याचा आवाज कानावर पडताच आरोहीचे लक्ष जातं. त्याला इतक्या जवळ आणि असं अचानक पाहून तिला थोडं ऑकवर्डही वाटतं, पण ती मागे सरकते. तो कॉटच्या जवळ उभा होता जिथे ती बसली होती. त्याचा हलकासा स्पर्शही तिला होत होता. अरे सत्या अंकल, तू केव्हा आलास? अनु त्याला पाहून खूप खुश होऊन म्हणते. तू पाहिलंस का मला भेटायला कोण आलंय आज? ही पोलीसवाली आंटी, जिने मला आणि सायलीला वाचवलं होतं. अनु नेहमीप्रमाणे आपल्याच ओघात बोलत होती. सायली हे त्या दुसऱ्या मुलीचं नाव होतं. अगं हो हो, माहीत आहे आम्हाला. तोच आता तिथे डॉक्टर प्रेम तिच्या पुढे येत बोलतो, कारण सत्या हरवला आहे आणि आरोहीसुद्धा, आणि कुठे हे एव्हाना प्रेमच्या लक्षात आलं होतंच, म्हणून तोच हसून पुढे येत बोलला. तुम्ही कोण? तसं अनु जरा घाबरतच पण मोठ्या आवाजात बोलते. तिला असं अनोळखी माणसांना पाहून भीती वाटायची. अंकल, हे कोण आहेत? ती घाबरूनच सत्याची जीन्स ओढत विचारते. तसं सत्याचं लक्ष तिच्यावर पडतं. अरे अरे, काय झालं माझ्या स्वीटहार्टला? ती रडायला लागते. तसं सत्या पटकन तिच्याजवळ जात बोलतो आणि प्रेमला हिला काय झालं म्हणून डोळ्यांनीच विचारतो. तसं तोही मला नाही माहीत म्हणून खुणावतो. हे कोण आहेत? तो तिला आपल्या मिठीत घेऊन शांत करतो. तसं ती प्रेमकडे बोट करत हुंदके देत देतच विचारते, कोण हे डॉक्टर? तसं आता त्याला कळतं की ती प्रेमला घाबरली आहे. अगं हे माझे कॉलेजचे फ्रेंड आणि तुझे आजपासून नवीन डॉक्टर, डॉक्टर प्रेम. तसं सत्या तिची ओळख करून देतो. ओ वाव, माझे अजून एक अंकल, म्हणून ती खुश होते. आई, आता हाच असेल इथे डॉक्टर, इथला डॉक्टर म्हणून. सत्या तिची आणि प्रेमची ओळख करून देताच नुकत्याच बाथरूममधून आलेल्या आपल्या आईला बोलतो. ॲक्च्युली अनुष्कासोबत त्या दिवशी तसं झाल्यापासून तो कोणावरही पटकन विश्वास ठेवू शकत नव्हता. इथेही तिला आणि सायलीला धोका आहे हे त्याला समजत नव्हतं.
इथेही तिला आणि सायलीला धोका आहे हे त्याला समजत होतं आणि म्हणूनच त्याने कालपासूनच हॉस्पिटलमधली सिक्युरिटी टाईट केली होती. शिवाय कॉलेजचा मित्र डॉक्टर प्रेमला ही 2-3 दिवसांसाठी हायर केलं होतं. तसंही प्रेम याच हॉस्पिटलला काम करत असल्याने कुणी काही आक्षेप घेतला नव्हता. मिस आरोही, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. सगळे कम्फर्ट होताच सत्या आरोहीला जाऊन बोलतो. हं, बोला ना सर. ती अनुकडेच पाहत अजून पाहत बोलते. तिचे ते बोबडे बोल आरोहीला भारी वाटत होते. इथे नाही, जरा बाहेर येता का? तो हळूच बोलतो तशी ती गांगरून त्याच्याकडे पाहायला लागते. केसबद्दल बोलायचं आहे. तिची नजर लक्षात येताच तो चटकन बोलतो. तसं ती बरं म्हणून बाहेर पडते. तोही मग आलोच प्रेमला सांगून बाहेर पडतो. कुठवर आलं आहे फोन रेकॉर्डिंगचं काम? तो इकडे तिकडे नजर फिरवत तिला हळूच विचारतो. सर, काम झालं आहे. आत्ता लिस्ट नाही माझ्याजवळ, पण मी ऑफिसमध्ये येताच तुम्हाला देईन. ती थोडं बोलताना टेन्शनमध्ये आली होती. कालचा त्याचा तो राग ती अजूनही विसरली नव्हती, त्यामुळे बोलताना ती थोडी कचरतच होती. तो इथेच तिला कामाबद्दल विचारेल असं तिला वाटलं नव्हतं, म्हणून तिने ती लिस्ट सोबत आणली नव्हती. आत्तासुद्धा तिला भीती वाटत होती की तो ओरडू नये म्हणून. बरं, ठीक आहे. पण तो मात्र कूल होता. काही संशयास्पद कळालं आहे का त्या लिस्टमध्ये? म्हणजे तुम्ही पाहिलीच असेल. I hope तुम्ही एवढं सिरियसनेस ठेवला असाल. तो आता बोलताना जरा आवाजाची पट्टी वाढवत बोलतो. हा कोण समजतो मला? मला या आरोही परांजपेला सिरियसनेस कळत नसेल का एखाद्या केसबद्दल? त्याचं बोलणं ऐकून तिला जाम राग आला होता. ती मनात चरफडतच बोलत होती, सोबत त्यालाही रागात पाहत होती. हो सर, I know ही केस किती गंभीर आहे आपल्यासाठी. मनात त्याच्याबद्दल राग असूनही ती थोडी शांत स्वरातच बोलते. आपल्यासाठी म्हणताना जरा जोर देत बोलते. Come to the point. पण तिचं ते रागात त्याला पाहणं, शिव्या देते ती मनात हे कळत असूनही तो सर्व इग्नोर करून तिला बोलतो.
सर, त्या लिस्टमध्ये असं काही संशयास्पद सापडले नाही. ती बोलते, पण हा एक सुस्कारा टाकतो. याला आहे भरायला काय झालं आहे? बरोबर, खास मैत्रीण जी आहे ती सिद्धी, ती आपल्या संशयाच्या लिस्टमधून हटली असा विचार मनात असेल. त्याचं ते सुस्कारा सोडणं तिला मात्र रागात अजून भर टाकत होतं. का पण असं अजून तरी तिला कळत नव्हतं. पण सर, एक प्रायव्हेट नंबर सारखा लिस्टमध्ये दिसतोय, ज्याचा दरवेळी नंबर बदललेला असतो आणि तो आत जाणार तशी ती हळूच त्याला त्याच्या कानात बोलते. आणि काय? तो तिच्याकडे मागे वळून पाहत म्हणतो. कुणाचा नंबर आहे, शोधला की नाही? नाही सर, ती बोलते. वोट नाही सर? आता काय करतायत पुढं? आता काय करतात पुढं हे पण मीच तुम्हाला सांगायचं का मिस आरोही? तो तिच्यावर आता चिडून बोलतो. तिला त्याने पूर्ण बोलूनही दिलं नव्हतं. सर, त्या कोणत्याच प्रायव्हेट नंबरचे लोकेशन ट्रेस झाले नाही. तिने आपल्या चेहऱ्यावर कमालीची शांतता आणत मगाशी त्याने अर्धवट तोडलेलं वाक्य पूर्ण करत म्हणते. आणि हो सर, मीही पोलीस आहे आणि इतकं ट्रेनिंग तर आम्हालाही दिलेलं आहे. सो पुढे काय करायचं हे आम्हीही जाणतो. खरं तर ही केस कागदोपत्री माझी आहे, पण तुम्ही सिनियर आहात आणि मला वाद नकोत म्हणून ही केस मी तुम्हाला दिली आहे. दिली आहे हे लक्षात ठेवा. ती फाडफाड बोलून मोकळी होते आणि तिथून निघून जाते अनुकडे. तिला आता घरी परत जायचं होतं म्हणून ती अनुचा निरोप घ्यायला जाते. काय काय बोलली ही जाता जाता? दिली आहे? काय म्हणायचं काय होतं हिला नक्की? हिने मला केस ही भीक म्हणून दिली आहे. तो जाम चिडला होता तिचं शेवटचं वाक्य ऐकून. त्याने रागातच भिंतीवर हात आपटला. तोच ती तिथून जायला लागली. जरा वेळ अनुशी बोलून परत येईल भेटायला असं सांगून ती निघाली होती. समोर त्याला पाहताच तिने ॲटिट्यूड देऊन इग्नोर केलं त्याला आणि तशीच ती निघूनही गेली. हे काय होतं यार, या मुली कायम डोक्यात जातात माझ्या. तिला असं ॲटिट्यूड दिलेलं पाहून तो स्वतःशीच बोलला, खूप जास्त बोललो का मी रागात त्यांना? मध्ये 5-7 मिनिटांच्या कालावधीत त्याने आपला राग शांत केला होता. सकाळी लवकर उठून साहेबांना मेडिटेशन करण्याची सवय असल्याने राग कंट्रोल करता येत होता त्याला. खरं तर तो खूप जॉली पर्सनॅलिटीचा होता. राग हा कधीतरीच असायचा. त्यामुळे आता समोरून ती जाताना त्याचा राग कमी झाला होता तिच्यावरचा.
I think तू जरा जास्तच बोलला. डॉक्टर प्रेम मागून त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. तसं ह्यानं चमकून त्याच्याकडे मागे पाहिलं. तू इथे काय आमचं बोलणं ऐकत बसला होतास काय? सत्याने आपले डोळे विस्फारले. नाही रे, मला तेवढं कळतं तुम्हाला स्पेस द्यायला हवी. तो त्याच्या पाठीवर हात मारत म्हणतो. हां, पण तेवढंही समजतं की समोरचे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड भांडत आहे की प्रेमाची भाषा बोलत आहे, आणि तू मठ्ठ्या प्रेमाची नाही तर भांडणाची भाषा बोलत होता. प्रेम अजून एक पाठीत सत्याच्या मारत म्हणतो. आधी तर सत्या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड ऐकून कपाळावर हात बडवतो आपल्या. अरे तसा सत्या पाठ चोळत म्हणतो. चांगलाच जोरात लागला होता प्रेमचा हात बिचाऱ्याला. दुसरं कोण असतं तर आत्तापर्यंत हात गळ्यात असता साहेबांच्या, पण आता समोर मित्रच आहे म्हटल्यावर त्याने नरमाईने घेतले होते. दरवेळी एक मुलगा एक मुलगी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडच असतील असं नाही की तू त्यांची लँग्वेज ओळखायला. आणि दुसरी गोष्ट अशी की तू समजतोस तसं आमच्यात काही नाही, कारण आता आम्ही कामाबद्दल बोलत होतो. असेलही, पण मित्रा तू तुझा मुद्दा भरकटत आहेस. तू खरंच तिच्यावर जाम उचकला होतास बरं का. हे काही बरोबर नाही. शक्य असेल तर माफी माग आमच्या वहिनीची. प्रेम मात्र आपले दोन्ही खांदे बेफिकीरपणे उडवत बोलतो. स्टॉप it यार, ते वहिनी वगैरे म्हणू नको, तसं काही नाही आमच्यात. आता मात्र सत्या प्रेमवर इरिटेट झाला होता आणि तो रागातच बोलला. ओके ओके, पण कधीतरी होईलच ना आमची वहिनी, वुडबी वहिनी, फाईन. प्रेम आज त्याला जाम उचकावत होता, कारण त्याला कळालं होतं जे अजून सत्याला समजलं नव्हतं. तुला आज सकाळ सकाळ कोणी भेटलं नाही का जे माझं डोकं खात आहे? जा तुझ्या दुसऱ्या पेशंट्सना बघ, नाहीतर आमची राधा वहिनी कुठं गेली तिला शोध, जा. तो थोडा चिडूनच हात करत म्हणतो. हां, बरं झालं आठवण करून दिली राधाची. मी जातोय आत्ता, पण ऐक माझं एक, तू तिच्या प्रेमात पडला आहेस. तुझे दादासाहेब सावंत सर आता या जगात नाहीत, सो तिलाही एक चान्स मिळायला हवा. बघ विचार करून. प्रेम त्याला थोपटत गंभीर आवाजात समजावतो आणि बाय म्हणून निघून जातो.
हे मला कळतंय प्रेम, पण त्या स्वतः देतील संधी स्वतःलाच. तो जाणाऱ्या प्रेमला पाहत बोलतो. व्हॉट? म्हणजे मी खरंच प्रेमात पडलोय? No, not at all. तो पुढच्या सेकंदाला परत विचार करून मान झटकत बोलतो आणि हा प्रेम पण ना म्हणत अनुच्या खोलीत जातो. सर. चौकीत येताच तो आपल्या केबिनमध्ये जातो. तसं आधीच आलेली आरोही त्याच्या केबिनमध्ये येत बोलते. Come in. तो तिला आत यायला परमिशन देताच ती लगेच हातातली फाईल समोर ठेवते त्याच्या. हे काय? तो त्या फाईलवर एक नजर टाकत विचारतो. सर, ते तुम्हीच सांगितलेली लिस्ट, ते प्रायव्हेट नंबर्सही आहेत. ती फाईल त्याच्या टेबलवर ठेवून बोलते आणि जायलाही लागते. मिस आरोही? पण अचानक तो हाक देतो मागून, तशी ती केबिनच्या दारातच उभी राहते. अजून काय ऐकवायचं राहिलं आहे काय माहीत आता या खडूसला. ती दारातच आपली बोटं मोडत विचार करत होती. मिस आरोही, मी आवाज दिला तुम्हाला आणि तुमचं मला शिव्या देऊन झालं असेल तर समोर याल का जरा? मला बोलायचं आहे. तो तिच्यावर नजर रोखूनच होता. दोन्ही हात तेवढे त्याने टेबलवर ठेवले होते. मिस आरोही? तो आता मनात शब्दांची जुळवाजुळव करत बोलायला लागला. सर, एक रिक्वेस्ट होती. Don't mind, पण तुम्ही मला नुसतं आरोही म्हटलं तर चालेल, पण प्लीज मिस आरोही किंवा मिस परांजपे म्हणून म्हणू नका. ती विनंती करतच बोलते. का? दादासाहेबांची आठवण येते अजूनही? तो बोलला खरं, पण त्याला हे बोलायला नको होतं आपण असं दुसऱ्या क्षणी वाटून गेलं होतं. पण आता शब्द माघारी घेता येत नव्हते. This is not your business sir, please. ती जराशी गुस्सातच बोलते. Okay, no issue. तो बोलता बोलता एक पॉज घेतो. आरोही, मला तुला सांगायचं आहे. I mean तुझ्याशी बोलायचं होतं. तो आता अडखळत बोलत होता. सर, खूप इमर्जन्सी नसेल तर आपण नंतर बोललो तर चालेल का? नाही म्हणजे नंतर ठरवा नक्की बोलायचं आहे की सांगायचं आहे ते. ती चेहऱ्यावर हसू पण मनात इरिटेट होऊन बोलते. ओके फाईन, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की I am sorry. सकाळी मी ज्या प्रकारे तुमच्याशी बोललो ते चुकीचं होतं. तसं हा रागात आपली चेन्नई एक्सप्रेस सोडतो. ती मात्र शॉक लागल्याप्रकारे त्याच्याकडे पाहत होती. तो जे बोलला आत्ता त्याच्यावर तिचा विश्वासच नव्हता, कारण आत्तापर्यंत ती त्याला कायम बोलायची तो शब्द सॉरी आज तो पहिल्यांदाच तिला बोलला होता.
आणि हो, शॉक डायजेस्ट करणं तिला सध्या जमत नव्हतं. काय म्हणालात? काय म्हणालात तुम्ही आता सर? त्यामुळेच तिने डोळ्यांची उघडझाप करत त्याला परत विचारलं. आरोही, मला वाटतं आता तुम्ही गेलात तरी चालेल. पण तोही सत्या, तिचा सिनियर सत्या होता, तो बरा तिला बाधील. तिने परत विचारताच त्याने तिला उडवून लावले व काम करा म्हणून सांगितले. अरे हो, अजून एक आरोपी आरोही. ती अजून बाहेर पडतच होती की परत तो बोलला, आत्ता जे आपल्यात झालं ते मी आशा करतो आपल्यातच ठेवाल. तो कुस्तीत हसत म्हणतो तशी ती फक्त हो मध्ये मान हलवते. अजून तिला यकीन होत नव्हता की त्याने तिला सॉरी म्हटलं म्हणून. बरं, अजून एक काम कराल का? त्याने परत हाक मारली तशी ती तडक त्याच्या समोरच्या खुर्चीत जाऊन बसली. तो मात्र आता तिच्या या बिहेवियर वेगळंच एक्सप्रेशन देत होता. ते आत बाहेर करून माझे पाय दुखतील, त्यापेक्षा म्हटलं आता इथेच बसून आधी सगळं तुमचं ऐकावं आणि मग बाहेर जावं. ती त्याच्या त्या एक्सप्रेशनवर हलकं हसत आपल्या वागणुकीचं एक्सप्रेशन देत बोलते. हो. तोही मग तिला हलकी स्माईल देतो. तर माझं हे छोटं काम आहे. मी व्हॉट्सअपवर एक फोटो पाठवला आहे तुमच्या. त्या माणसावरही तुमचं लक्ष असू द्या. पण हो, ह्यावेळीही आपल्या दोघातच ठेवसाल. तो मोबाईलवर एक इमेज तिला सेंड करत बोलतो. नक्कीच या केस संदर्भात असेल असा विचार करून तीही लगेच व्हॉट्सअप ओपन करते आणि समोरचा फोटो पाहून ती चाटच पडते. कामठे सर, ती आश्चर्यचकित होत बोलते. तोही तिच्याकडेच पाहत असतो. म्हणजे सर, तुम्हाला असं वाटतं की यातला मेन गुन्हेगार आपले कामठे सर? ती डोळे विस्फारून बोलते. मला असा संशय आहे. तूच त्या दिवशी बोलली होतीस ना की आपला हा जहाज अटॅक प्लॅन कुणाला माहीत होतं, तर तो प्लॅन फक्त आम्हा दोघांनाच माहीत होता. आणि त्यात आज सर जेव्हा सायली आणि अनुला भेटायला आले होते तेव्हा तो बोलतच असतो की तिचा फोन वाजतो. एक मिनिट सर. ती पटकन तो फोन त्याच्यासमोरच उचलते. तिच्या खबरीचा कॉल होता. ती फक्त आता ऐकण्याचं काम करत होती आणि तिच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशनवरून त्याला समजलं होतं की खूप महत्त्वाची लीड तिला मिळाली आहे. सर, मला लगेच निघावं लागेल. ती फोन ठेवताच बोलते तसं तोही पटकन आपली कॅप डोक्यावर घालतो आणि हातात दांडुका घेऊन उभा राहत तिला चल मीही येतोय तुझ्याबरोबर म्हणत पुढे चालायलाही लागतो. ती मात्र त्याच्याकडे नुसती पाहत होती. Aarohi, come fast, hurry up. तो केबिनचं दार उघडत म्हणतो तशी ती पटकन त्याच्या मागे जाते.
काय असेल तिला भेटलेली लीड? सिद्धीनंतर आता संशय त्यांचेच कामठे सरांवर आहे. खरंच ते गिल्टी असतील की आणखी कोण? आणि सिद्धीचं काय? क्रमशः भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.